क्या सीन?
आता मच्छी नाही खाई, भाजी खातो. 1.5 महिना झाला त्याला सांगतो मच्छी मटन मच्छी खा खा, मटन तर चिकन तरी खा, चिकन बी काय खाला नाही.
मच्छी ना काही. का रे दादा, असं का? हा, असं का?
खा ना रे, काल दुसऱ्या दिवशी तिला भाजी बनवायचा.
तू का ना खाईस? तू का मटन मच्छी ना खाईस?
संकष्टीला खाणारा माणूस ना खाई.
तू चिकन मच्छी का ना खाईस? बोल लवकर, तुला काय वाटतं?
शिकवलं याला कोणतरी.
कोणी?
वहिनीने शिकवले आणि
मग तुला काय वाटतं?
कुछ तो गडबड आहे.
लफडा वाटतं बरं तुला?
मग वाटतच आवरा ढोर खात्या माणूस भाजी खायला लागले.
संकष्टीला खाणारा माणूस, संकष्टीला खाणारा माणूस आता ना 1.5 महिना झाला ना खाई तर माणसं दुसऱ्या झाला.
दीड नाही, एक.
मग 1.5 महिना किती झालं? 4 तारीख आहे, 4 तारीख.
आता 1 तारखेला नव्हता घाला.
एक महिना 31 तारखेपासून, 30
आजची 3 3 4 5 काही झाले.
29, 29,
तारखेपासून होतं का? 30 30 30 रविवार.
30.
बड्डेला नव्हता घाला.
बड्डेला बी ना घाला त्याने.
बाप रे, तो हसतो आता.
बड्डेला सोमवार होता.
मग सोमवार तर त्याला कुठं सोमवार रविवार असतं?
त्याला काय असतं
त्या बी
मग तुला काय वाटतं? तो आली खुशखुश पण असतं.
रास.
अरे किती खुश असतो.
अरे ते बघशील खुश असतं म्हणजे क
सांग
सो हे व्हॉट्सअप गाईज, कशा तुम्ही? I hope तुम्ही सगळे बरे असाल.
खा ना, आज खाशील ना?
सो गाईज, गुड मॉर्निंग.
खा ना.
उठलो, आंघोळ वगैरे झाले, पावटीला गेले का इथंच बसल्या खुर्चीवर, ब्लॉग अपलोड केला आणि थोडा ही सांगतं आता त्याला भाजी बनवायची आहे ना, तर दादाला तर हिला बनवायची आहे.
मग नको मुगडाळ बनवू. खायचं असेल तर खाईल ना, तर नाही खाणार.
ही सांगतं का बोलतं.
अरे खाणार. अय, खाना आजचे दिवस, उद्यापासून नको खाऊ.
सासू मालकरी भेटली मग ना, मग हिला बनवायला लागला दोन टाइम. मग दोन टाइम दोन वेगवेगळं काय बोलतात.
भाजी.
माझी काय सासू होती, सासू असं मला तरी हा बाबाची
मग मम्मी बनवायची,
मी पण बनवेन.
दादा तिने बनवायची. बघला मम्मी भावासाठी ना.
मग त्याला मला टेन्शन आलं सांग असं 1.5 महिना आला ना काही.
आमचा काही गडबड वाटतं.
काहीतरी गडबड आहे अशी सगळे सांगतात.
तो हसतो बघ ना, असा कसा असतो तो, असा का असू शकतेस तू असा?
कोण मरल?
सो गाईज,
आंबा टाकले.
भाई मम्मी एकदा आवरा आंबा बोंबील मरल.
मला तो बोलतो आंबा टाकले मर मर.
तुम्ही आपले ओलं बोंबील होते त्याला आवडं आंबा घेतले बोंबील मरतील ते.
आंब्याची भाजी बनवतोय का बोंबलाची? सो गाईज, काही ना, आता जेवतो थोड्या वेळानं, मग पुढचा प्लॅन पुढं होऊ काय.
ना खाई तर खा आता परत बाबा बनवायला लागत सांगा ना खायला. 3-4 आयटम बनवले ना आता.
4-5 दिवसा बाप्पा, ओ बाप्पा, परमिशन घेईल 4-5 दिवसा मग येईल. परमिशन भेटली तर ना तर ना.
आता मीच भरता मेरा जेवायला बसले काय तवाच.
वहिनीची परमिशन भेटेल तेव्हाच खाईल.
टेम्पोवाला येलो आता, जावा पटकन.
थांबलो ना,
आता जेवण येईल बघा.
मग आता जेवत जेवले.
जाऊ जेवून जाऊ अटक्यात.
सांगा ना पप्पा खायला.
आला का? आला ते फोन आला का? बरं आहे ना, जेवून जा मग.
मी जेवून घेतो पटकन.
जावा जावा.
सांगा ना खायला. हा बरोबर, पप्पांनी परमिशन दिलं, खायला लागला आता.
तुम्ही टाकली की मग तुला पाण्यात?
ना टाकली खाली. अरे नको म्हणू, तू नको नार करू त्याचं. तू बनवत म्हणून तो खात. तू काय बनवत ठेव ना उपाशी. किती दिवस बाहेर तर खाईल.
अबूसा बिड्डा खालचा खाता बदल.
झाला रात्री
अरे भाई
कव्वा
3 वाजता.
बस झालं, मी नाही म्हणत तुला.
तुला सांगतो बस झालं, नको बनवू, खाईल.
एक भाकर खाली वाजता 3 वाजता ना झोपलो.
चिकावन.
जा चल खा चल पटकन.
बघलं भाजी खाऊन पोटनावर
चल नको आंघोळ करू, चल बिना आंघोळ करता खा चल.
शी झाले जरा. काय आला, काय आला हो?
अरे खातं तर खा ना, तू बनवतं.
अरे धमक्या बघ धमक्या.
अरे खातं ना.
काय धमक्याचं?
तू खा ना मम्मी, त्याला भाजी खाऊ मम्मी खातं ना, तू खाऊ दे ना.
तुला तू बनव बोलतो मी ना बनव.
सो काहीच बसलो इथं जेवायला. बघू शकता आपल्याकडे मस्त की तळलेला टोल आहे. माहीत नाही त्यांची मच्छी, पण ह्यो टोल आवर माहिती आहे, बोंबील आहेत, ह्यो तळलेला मासा आहे, रस्सा भात, कांदा आणि इथं बाई लपडा चालू आहे.
ओय, खातं तो. खातं चल तू येते जेवायला तुम्ही घेऊ. जेवतोस ना?
दादा खातो का ना खाई?
खात.
दादाचे 2-3 मित्रांना फोन केला, विचारला काय लपडा आहे, जवळ तर काही नाही होता, पोरीचा लपडा आहे बस. तर काही चालले तर इथं विषय खातं का ना खातं.
नको बोल, चल जेवतो आमचं वारून
मी तर बसलो जेवायला, जेवून घेतो, जाम भूक लागली. जेवल्या भाऊ काय विषय.
आता बोलतो मी.
इकडं तू विचार
ए जरा वारून आणतो त्याला जेवायला, चल. अरे मी कांदा नको सोलू बस. हा, मग त्याला तास कोण तास जा.
बाबरे तास ना पाहिजे. 15 वेळा बोलली असेल ना पाहिजे. तू विचार ना पाहिजे.
ए जा वारतो त्याला.
तुला खायचं का रिअल मध्ये सांग मला, खरोखर सांग, लवकर सांग.
आमचं सगळं इथं जा ब्रश कर जा.
फिक्स फिक्स भाई, खातं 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 गवले.
अरे तू धमक्या वगैरे तुझा तूच बनव 3-4 दिवसावर मी ना बनव.
नाही जेवून घेतो पहिला मी.
10 मिनिट तिथं कचऱ्याच्या बालदी जाऊन होते. ना पाहिजे नाही.
अरे मला इथं डोकं फिरत इथं. बघ इकडं. इथं आधी मग भाजी बनवायचं कशाला?
काहीच मगाशी
या साईडला आपल्याकडनं जायला पाहिजे आपल्याला.
केक वगैरे आणला, नाश्ता केला आणि इकडे आज आहे मम्मी आणि पप्पांची वाढदिवसाची ॲनिव्हर्सरी.
जातच नाही जायचं आपल्याला. तुला माहिती आहे मागच्या दिवस बेतोड काय तिकडे इथं कुठं आणतो?
इथे काला बिराडा मांडली तू.
हार्दिक हार्दिक ॲनिव्हर्सरी, हार्दिक
ठेवा ना मागं.
जा.
ॲनिव्हर्सरी.
ही लावायची का?
दातान धर ना.
त्या लावलं ना.
या का या कॅन्डल
ना मेणबत्त्या. तो गाईज आता
ही शायनी आहे का मेणबत्ती?
मेणबत्ती
ये फॅन बंद कर मग.
तेव्हा एक ना भेटलं.
हॅलो. हा.
बाई, गावाने पण वाईट वाईट आहे.
क्रीम आहे ती.
Happy anniversary.
Mummy papa
उराची ना ना
ना मेणबत्ती ती कशी उरली रे.
त्या काही उरतात त्या भरपूर.
भरपूर. पप्पा कशी पटापट पटापट लावतील.
आम्ही गावात नाही, आम्ही इकडं. हा.
काय द्यावा, काय काय निघाल दुनिया. केक वापरला हो.
करू दे.
उद्या पडला त्याला काय करता?
मेणबत्त्या.
हे जळल्याशिवाय नाही इथं कणा कापायचा पुढं.
फोटो काढा त्यांचा.
आखे कापल्यावर कापायचं का?
हां मग.
जरा असं जवळ वा.
फुक मारायचे.
फोटो काढा आधी, नंतर फोटो बाबा.
थांबा ना, नीट राहा ना हो.
जीवावर राहिला ना जसं,
अरे इकडं वाजून तर आता आलो का तिथं आता
जा.
जीवावर राहिला ना जसं.
असं मागे सारखं असं काय बसल्या? हा, असं बसा.
येतो का?
इकडं तर बघा.
थांबा ना, फोटो बघा.
अरे असा का तरी असा.
अरे केक झूम होतोय बल्ला.
असं पॅन्ट ओली आहे ना
<laughs>
म्हणून.
थांबव जरा फॅन.
पाणी येत नाही आपल्या इथं होतो आता मगाशी 5 वाजता पाणी आला.
अरे इकडे बघ, तिकडे बघता.
इकडं बघा ना.
कापू का?
गाजरासारखा लाल झाले.
कापू का?
का?
हा.
Happy birthday, happy
Happy
घ्या आता.
anniversary to Ruru you, happy anniversary to Ruru you, happy birthday.
happy
थांबा, मीच कापता आता. तिकडे कुठे चालले? काका कापाचे. थांबा ना.
दिल येतो करा ना.
लिले
आवरा करायचे दिल उचला.
भरवा.
करुणा लागायचं ना. भैये भैये, त्याला काठी लागली. थांब थांबा हो, मी पण एक करतो.
ओजी आहे का तो?
असं ना, असं असं मध्ये ठेवा ना.
मम्मा खाए. यूट्यूब में सब खाने का मिलता है भाई, हमारी दुकान में कुछ ऐसा नकली नहीं मिलता, सब खाने का मिलता है, सिर्फ कुछ कुछ रहती है शो शाइनिंग.
तुमच्या डोक्याला जास्त जवळ.
नको कापर.
अक्का आपला काय चिंगम आहे का तो?
लागतं का तो नको.
चिंगम सारखा देतो
फाउंटेन येतो.
तर
फाउंटेन येतो.
म्हणतो बस.
दिले तो.
पप्पाचा दिले पप्पाचा.
त्या दिल दुसरे कोणचे वाले.
तर तो देता का ये मेणबत्ती देता काय यो?
अरे फाउंटेन येतो, गोड लागतो.
थोडूसा का थोडूसा घेऊ, मला खायचं आहे.
मला पाहिजे पण ना तो.
अरे आहेत नाही रे.
का?
अरे
बोटा घातल्यास ते केकाचा वाटा चाकून
कोणत्या वाकडा करतो फाउंटेन येतो.
काय बोलता?
याला नीटच करतो.
तुझे घे, तुला भरू का?
हे आपल्या युट्यूबचा केक आहे, युट्यूब तीन फ्लेवरचा, तीन फ्लेवरचा दाखव ना ना.
सगळा करा. अरे भाजी फोडला द्या रे.
रेड वेल्वेट, चॉकलेट,
यो कोण जाणे पाव
तो ना तो फ्लेवर नाही.
ना तो
पाव.
तुझ्या जीव ना, तुझ्या जीव ना,
vanilla, red velvet, chocolate, dry fruit ना परत मिक्स सगळा.
म्हणजे 4, 2, 4, 5, 6 फ्लेवरचा केक आहे. मी ना मेकअप विकअप मागवल्यास टाकी.
तुझ्या जीव ना, तुझ्या तुझ्या
बघू शकता इथं काही केक बघा ना, मान्ना केक खायचा म्हणजे पटत बी ना.
असू दे, तुला द्या खरं.
केक बाहेर लागतो बाई जेव यो
एक इथे फ्लेवर बघ कसं तीन तीन मस्त.
माहित आहे भाई, चॉक रॉयल डिलाईट केकचं नाव आणि आपल्या युट्यूबमधला केक आहे. काहीच घड्याळ आणलेत बघू शकतास. एक राडो काकाचा आहे आणि यो मंचाने चांचन चंचनचा राडो काकाचा आहे. तुम्ही जाणले बघा हे झेप्टो कॅफे ऑलरेडी घर आहे त्याच्यात.
कोणी आले?
तुला अजून एक पाहिजे होता.
आपण दोन तीन पाय पाया मी घालायला
पॅन्ट कोण घालते का?
मग तुम्ही तो पिक्चर ना बघला वाटतं.
हे बघ,
अहो कपाट कसं पाहिजे माहिती आहे का बोलली
ये देखो.
अकराचा
ना, एक साईडला अशी 8 बुटा ठेवायला
ओके,
चल
चला.
आणि एकानं असा पट, मग काय कपाट एक साईड.
कपाटामध्ये टाका.
मी सांगितलं त्याला बनवायला.
बांगड्या नाही घालीस
नाही आहे काय
काहीच केक वगैरे कट केला आणि आता निघालो हल्दीला. कुठं आले हल्दीला पण?
तेवढे.
बेतवड्याला आणि
मम्मीचे मामाचे मुलाचे सासूरवाडीला.
मम्मीचे मामाचे मुलाचे सासरवाडीला चालले हल्दीला. मग तिकडून
पण बघूया जसं असं प्लॅनिंग तसं.
तिकडून बघूया. तर चालल्या तिकडे बघूया काय विषय आहे. चला आता निघलो आम्ही, मी भवानी, पप्पा आणि मातोश्री. चला जाऊया जाय आता हल्दीला. सो गाईज आता इथं बेतोड्याला तर आल्यावर तर गाडीला थोडा इश्यू आला तो झाला लगेच, कारण की मी उतरलो पण झाला चालल्या मांडवण.
तो उतारला सकाळची उठल्या फक्त स्क्रॅच बघ किती भरले ते.
ते झाडांचं थोडंसं पडलं, जाऊ दे आता काय करता, आता गाडी पण लावायची.
स्क्रॅच मारायला व्हायला जाम पट्ट.
तर काहीच पोचलं आता इथं, तर जाऊया आता मांडवण.
काय बघू शकताय मामा आपले, म्हणजे मम्मीचे मामा. हे मामा म्हणजे मला माहिती आहे पदयात्रा करतात. फोटो ना काढत मी फोटो ना काढत पण. अरे मामा मामा तुम्ही पण या, या तुम्ही पण या, तुम्ही पण या.
याने म्हणा मगाशी पाडली असती, याला मी सांगला म्हणा हात दे, याने म्हणा ना मम्मीला हात दिला. काय बोलावं याला.
अरे माझं लक्ष नव्हतं, मी निघलो डायरेक्ट.
याने मला पाडली असती असा.
काहीच एक हल्दीशी निघलो आणि दुसरे हल्दीने आलो. दुसरे आता इथं आलो देसाईला, पहिले होतो बेतोड्याला. तर काय ना आता आलो इकडे, दुसरं काय विशेष नाही आहे. तर चाललो आता या हल्दीत. आता दिवायला आल्या आणि आल्या ताई सांगितलं बरे ना ताई, जोराम बोल. ये रे. आता कशी आहे, कशी आहे? मस्त आहे. जेवली? हाय. आणि आता सुनाशी ही ताईची पोर ते. आता जेवली?
जेवली जेवली.
जेवली? काय जेवलीस?
डाळ भात भाजी.
मालकरीस? मग डाल भात भाजी का?
तिकडे आम्ही जेवून आलो तिकडनं.
भाजी खाऊन आली रविवारी?
हो. मटन मच्छी खाऊन खाऊन कंटाळा आला ना.
अरे बा, मग माल घालायची अशी कंटाळायला माल घालायची. अरे मग
लग्नाला जाऊन बघून बघून ते मच्छी मटणं वगैरे बघून तेच भेटतं ना नुसतं तेच तेच ते.
ना तू मालकरी व्हायचं प्लॅनिंग चालू आहे मला असं वाटतं ना.
नाही, माल
रविवार असून
मामाचाही माल घेतला तेवढा बस झाला.
रविवार असून तू ना काहीच म्हणजे प्लॅनिंग आहे माल घालायची मला असं वाटतं. तुला काय वाटतं, माल घालायचं प्लॅन आहे का ना?
ना ते नाही घालायचे, आम्ही पण नाही घालू. भाजी सस्ती बोलला मग.
म्हणून आपण माल नाही घालायची, भाजी सस्ती होईल.
भाजी सस्ती बोलला म्हणलं.
रविवारी खायचा पण रविवारी मेन, रविवार वार मेन वार आहे.
सकाळी घरात पण खाऊन आले ना आम्ही. सकाळी मच्छी होती, कोलंबी होती, हलवा होता आणि चिकन होता.
आम्ही मच्छी खाल्ली.
कोलंबी खाल्ली, चिकन नाही खाल्ला.
चिकन रोजच खायला कंटाळा येतं. मच्छी ठीक आहे का बा? तर काही नाही, तर आलं नाही बसल्या. दुसरा काय विशेष?
बस खायची बोर.
मला मी याव का सगळ्यांच्या मध्ये? राहू दे, राहू दे.
ब्लॉक कर दे.
थांब.
इकडे बघा. थांबा, थांबा. व्हिडिओ चालू होती ना?
हा. ताई मामा नाही भाऊ, ताई आणि भाऊंच्या आज अॅनिव्हर्सरी आहे. Happy anniversary, happy anniversary.
धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.
चला निघू आता, बाय बाय. हा.
आम्ही आता आता दिला ना तू दोघं.
असा गाईज, इथं पण एक हालत आहे, फरशील फरशील. इथं पण एक हालत आहे. आम्ही या मागं हलतीत होतो, या हलतीत आणि असं आम्ही नाचतो. गाईज, चाललो आता घरी, भेटली सगळी, बरं वाटला. चला जाऊया आता घरी.
मामा मामीच बोलतो ना आपल्याला तो.
गाईज, चाललो घरी.